राष्ट्रवादीचे आमदार Devendra Bhuyar यांच्या संदर्भात बातमी आहे. Devendra Bhuyar यांनी महिलांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं. एक नंबरची देखणी मुलगी नोकरीवाल्यांना मिळते असं वक्तव्य Devendra Bhuyar यांनी केलं. सोबतच कुरूप मुलगी शेतकऱ्यांना मिळते असं वादग्रस्त वक्तव्य महिलांबाबतचं Devendra Bhuyar यांनी केलंय.
पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि 2 नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला 2 नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि 3 नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते.
दरम्यान महिलांबाबत वादग्रस्त वक्तव्य Devendra Bhuyar यांनी केलं, त्यावर आता महिला उपभोगाचं साधन आहे का असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. यशोमती ठाकूर यांचा संतप्त सवाल पाहायला मिळाला. यावर राष्ट्रवादीनंही उत्तर दिलंय, पाहूयात.
तिथं अशा प्रकारे कॅटेगराईज करून तुम्ही महिला जननीचा आपला अपमान करून राहिले, म्हणजे तुमची मानसिकता काय आहे हे समजतंय. महिला काय उपभोगायचं साधन आहे का? अशा प्रकारे तुम्ही कॅटेगराईज कसे करू शकतात? तुमची मानसिकता इथे दर्शवते आहेत. अजितदादांनी आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवावं. ह्या प्रकारचं महिलांचं कॅटेगरायझेशन कोणीच खपवून घेणार नाही. आणि तुम्ही जर संसारामध्ये या सगळ्या गोष्टी करत असाल तर मग संसार आणि समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
मराठवाडा आणि विदर्भात अक्षरशः 35 ओलांडल्या मुलांना मुली भेटणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. किंवा एखाद्या शेतकरी बापाच्याच मुलीला असं वाटतं की मी शेतकऱ्याची सून म्हणून जाऊ नये. ही जी काही वस्तुस्थिती आहे ती त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा सोयीच्या पद्धतीनं विपर्यास मीडियावर झाला आणि काही पक्षाच्या महिला प्रवक्त्यांकडून त्याला फोडणी देण्याचं काम झालं. माझी त्या प्रवक्त्यांना विनंती आहे की ज्यावेळेस ही बातमी चालली त्यावेळेस सोशल मीडिया किंवा मीडियामध्ये खालच्या कमेंट तुम्ही वाचाव्या. Devendra Bhuyar काही इतकं वादग्रस्त किंवा चुकीचं बोलले नाही ज्या पद्धतीनं ते रंगवलं जात आहे.